शिरपूर येथे महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशन माडा कार्यकारणीची बैठक शिरपूर तालुक्यातील महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशन माडा संघटना शिरपूर तालुका कार्यकारिणीसाठी बैठक व चर्चासत्र शासकीय विश्रामगृह शिरपूर येथे आयोजित करण्यात आली कार्यकारणीत शिरपूर तालुका अध्यक्षपदी डॉक्टर हिरा पवारा उपाध्यक्षपदी डॉक्टर संदीप पावरा व डॉक्टर सुखराम पावरा सचिवपदी डॉक्टर व खजीनदारपदी डॉक्टर यांची सर्वानुमती नियुक्ती करण्यात आलेल्या राजेश वळवी सर्व माडा, माडा कार्यकारिणी टीम यांच्या हस्ते नवीन कार्यकारिणीतील सदस्यांचा सत्कार करण्यात आला सदर बैठकीत आदिवासी समाजातील अनेक ज्वलंत विषयांवर चर्चा करण्यात आली माडा संघटना मजबूतीसाठी जास्तीत जास्त डॉक्टर्स व सामाजिक जण असलेले वैद्यकीय क्षेत्रातील अनेकांनी एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले कोणत्याही सामाजिक अडचणीत सक्षम असलेली मढ आहेच त्यासाठी सर्वांनी एकत्र यावे त्यामुळे सामाजिक अडचणीत व आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणींना मात करण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन डॉक्टर राजेश वळवी सरांनी यावेळी केले यावेळी माडाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश वळवी सर मढाचे पदाधिकारी डॉक्टर योगेश वळवी डॉक्टर रणजित पावरा डॉक्टर सुनील वळवी डॉक्टर ध्रुवराज वाघ डॉक्टर हिरेन पवार डॉक्टर जितेंद्र भंडारी डॉक्टर हिरा पावरा डॉक्टर सुनील पावरा डॉक्टर विनोद पावरा डॉक्टर रणजित पावरा डॉक्टर जगदीश पावरा डॉक्टर हेश पावरा डॉक्टर हेमंत पावरा डॉक्टर सुखराम पावरा डॉक्टर संदीप पावरा डॉक्टर सुनील पावरा डॉक्टर बंसी पावरा डॉक्टर दिलव पावरा डॉक्टर रवींद्र पावरा डॉक्टर प्रकाश पाडवी डॉक्टर शेरसिंग कनुजे डॉक्टर तुळशीराम पावरा आदी उपस्थित होते आदी उपस्थित होते यावेळी डॉक्टर हिरा पावरा यांनी सर्वांचे आभार मानले